या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप इथं सुरू झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात प्रक्रिया सुरू झालेली आहे, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मंजूर झाला की नाही, त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, तर संपूर्ण माहिती पीक विमा संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे यामध्ये दोन नंबरचा यवतमाळ. तर यामध्ये जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू झालेलं आहे, काही तालुक्यांमध्ये निधीसुद्धा दिलेला आहे. तर आता हा जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या आधार बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तीन नंबरला इथे वाशिम प्रक्रिया सुरू आहे आणि निधी मंजुरी टप्प्यात, म्हणजे वाशिम जिल्ह्यांमध्ये जे प्रक्रिया सुरू झालेली आहे, निधीसुद्धा मंजूर झालेली आहे. वाटपाची डेट जशी काही येईल तर त्या आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळेल. चार नंबरला इथे अकोला प्रक्रिया सुरू झालेली आहे, वाटप लवकरच सुरू होणार आहे. तर आता जे काही अकोला जिल्ह्यांमध्ये वाटप लवकरच सुरू होणार आहे, तुम्ही जर अकोल्यामधून बिलॉंग करत असाल तर. त्यानंतर इथे पाच नंबरला बुलढाणा प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्रस्ताव पाठवलेले आहे. तर वाटपाची तारीख लवकरच डिक्लेअर होऊन वाटप इथं सुरू होणार आहे जे काही बुलढाण्यामध्ये. त्यानंतर नागपूर मंजुरीची प्रतीक्षा आहे, तर अजून काही मंजुरी इथं मिळालेली नाही, कागदपत्राची तपासणी इथं सुरू झालेली आहे. तर आता ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्हल होईल तर आता पीक विम्याचा स्टेटस तुम्ही चेक करून घ्या की अप्रूव्हल आहे की रिजेक्ट आहे. त्यानंतर भंडारा मंजुरी टप्प्यात अहवाल सादर झालेला आहे. तर त्या संदर्भात जो काही आता वाटपाची लवकरच अपडेट येणार आहे जे की भंडारामध्ये आहे. त्यानंतर गोंदिया प्रक्रिया सुरू झालेली आहे, जिल्हा समितीकडे प्रस्ताव इथं पाठवलेला आहे. चंद्रपूर प्रक्रिया सुरू झालेली आहे, जे काही भरपाईची तपासणी इथं सुरू आहे, जे काही नुकसान भरपाई तपासणी इथं सुरू आहे. दहा नंबरला इथे गडचिरोली प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्रस्ताव तयार होत आहे. तर प्रस्ताव तयार झाल्याच्या नंतर वाटप तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. लातूर प्रक्रिया सुरू झालेली आहे, निधी मंजुरी टप्प्यात इथं सुरू झालेली आहे. बीड प्रक्रिया सुरू झालेली आहे, काय तालुके मंजूर झालेले आहे, काय तालुके इथं बाकी राहिलेले आहेत. तर आता उर्वरित जे काही जिल्हे राहिलेले आहेत तर अशा जिल्ह्यात लवकरच पीक विम्याची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा केल्या जाईल. उस्मानाबाद जे काही मंजुरी प्रतीक जे काही प्रतीक्षेमध्ये आहे, अहवाल पाठवलेला आहे परंतु मंजुरी इथं मिळालेली नाही. चौदा नंबरला इथे नांदेड प्रक्रिया सुरू आहे, जिल्हा समितीकडे प्रस्ताव इथं पाठवलेला आहे. त्यानंतर परभणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, पुढील आठवड्यामध्ये जे काही तुमच्या खात्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, पीक विमा वाटप पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती आले असेल तर यावरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे की पीक विमा जर तुम्हाला मिळालेला नसेल तर तुम्ही तक्रार करून कशा पद्धतीने पीक विमा मिळवता येणार आहे.
तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळेल. हिंगोलीमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे. निधी मंजूर होण्यास जे काही मार्ग इथं मोकळा झालेला आहे. तर आता निधी लवकरच मंजूर होऊन वाटप देखील सुरू होणार आहे, जे की हिंगोली जिल्ह्यांमध्ये. त्यानंतरचा सतरावा येथे अहमदनगर प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्राथमिक तपासणी सुरू झालेली आहे. तर आता शेवटच्या टप्प्यांमधले जे काही तपासणी आहे ते राहिलेले आहे. त्यानंतर नाशिक येथे अठरा नंबरला जे की आता जिल्हा अहवाल पूर्ण झालेला आहे, मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. तर आता लवकरच त्या संदर्भात वाटप सुरू होणार आहे. धुळेमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, वाटप लवकरच होणार आहे. त्यानंतर नंदुरबार वीस नंबरला इथे प्रस्ताव तयार झालेला आहे, वाटप देखील त्याचा आता लवकरच होणार आहे. जे की या जिल्ह्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे देखील आता झालेले नाही, तर ज्या जिल्ह्यांमध्ये पंचनामे झालेले आहे, निधी मंजूर झाले आहे, त्या जिल्ह्यातच वाटप इथं सुरू होणार आहे. एकवीस नंबरला ते जळगाव प्रक्रिया सुरू झालेली आहे, निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. त्यानंतर पुणेमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्रस्ताव मंजुरीकडे पाठवलेला आहे. तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा जर जमा जर झालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी एक चार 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 सात किंवा वन फोर फोर सेवन किंवा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही तक्रार करू शकता. पीक विम्याच्या प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑफिशियल पेजवरती जाऊन लगेच चेक करा. आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. त्यानंतर येथे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर. पुणेमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्रस्ताव मंजुरीकडे पाठवलेला आहे. सातारामध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, अहवाल पाठवलेला आहे. सांगलीमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, निधी मंजूर अपेक्षित आहे, निधी अधिक मंजूर झालेला नाही, जे की सांगली जिल्ह्याकरिता. सोलापूरमध्ये जे आहे प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्राथमिक यादी तयार झालेली आहे. त्यानंतर कोल्हापूर प्रक्रिया सुरू झालेली आहे, काही तालुक्यांमध्ये जे की निधी इथं मंजूर झालेला आहे, काही जिल्हे राहिलेले आहे. त्यानंतर येथे रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, तपासणी देखील सुरू. त्यानंतर सिंधुदुर्ग प्रक्रिया सुरू झालेली आहे, कमी नुकसान जिल्हा आहे. त्यानंतर ठाणे प्रक्रिया सुरू झालेली आहे, डेटा संकलन म्हणजे डेटा गोळा म्हणजे माहिती गोळा करणे सुरू आहे अधिकही ठाणेमध्ये. पालघरमध्ये जे आहे यामध्ये पालघरमध्ये प्रक्रिया सुरू झालेला प्रस्ताव. त्यानंतर रायगड प्रक्रिया सुरू झालेली आहे, जिल्हा समितीकडे अहवाल पाठवलेला आहे. मुंबई शहर कमी क्षेत्र आहे. त्यानंतर मुंबई शहर जे काही उपनगर आणि शहर आहे, लागू नये लागू नये क्षेत्र काही नाही यामध्ये. तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, जे की आपण यामध्ये ब तेहतीस जिल्हे बघितलेले आहे. तर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात. लाईव्ह प्रूफ तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच.